तर हा भाजप सुरक्षा कायदा असं उद्धव ठाकरे आणि विरोधक म्हणतात. काय वाटतं, येणाऱ्या काळात जनसुरक्षा कायदा किती फायद्याचा ठरेल?
नाही, जनसुरक्षा कायद्याचं इतकं विस्तारित आणि सविस्तर हे विधिमंडळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याचं विवेचन केलं आणि विरोधकांनी देखील ते स्वीकारलं. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्येही ते पास झालं. हा अत्यंत देशाच्या हिताचा कायदा आहे. हा कोणावर काहीतरी आसूड उगवण्याचा कायदा नाही आहे. हा एक नरेटिव्ह उगाचच केला जातो आणि त्या नरेटिव्हच्या माध्यमातून निरनिराळ्या शंका कुशंका उपस्थित केल्या जातात. पण या सगळ्या शंकांचं निरसन या कायद्याच्या माध्यमातून, इथली कलमाच्या माध्यमातून, बरं संयुक्त समिती होती, सगळ्यांनी स्वीकारलेला आहे तो, सर्व पक्षाचे त्या ठिकाणी प्रतिनिधी होते आणि त्यामुळे या सगळ्याचं निरासन जे आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगल्या शब्दामध्ये, कन्व्हिन्सिंग अशा शब्दामध्ये त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे जनसुरक्षा कायदा या देशाच्या सुरक्षेच्या करता आणि देशहिताचाच आहे.
राज्यपालांकडे भेट घेणारे विरोधक, त्यामुळे हा कायदा कुठेतरी येऊ नये यासाठी ती भेट असणार आहे.
म्हणजे आता त्यांचा प्रश्न आहे, निरनिराळ्या नरेटिव्ह जे ते चाल चाल चालवतात त्याच्यामधला देखील हा भाग असू शकतो. पण प्रत्येक देशवासियाच्या, महाराष्ट्रामध्ये हा कायदा जरी झालेला असला तरी पाच राज्यामध्ये झालेला आहे, निरनिराळ्या पक्षाची राज्य आहेत आणि त्याच्यामुळे हा जनतेच्या सुरक्षेचा आणि देशाच्या कामाचा, देशाच्या सुरक्षेचा हा कायदा जो आहे तो सर्वदूर सगळ्यांनी स्वीकारलेला आहे.
तर राहुल गांधींनी हल्ला पण केलेला आहे, मोदींना जे आहे ते अदानी चालवत आहे अशा प्रकारचं त्यांचं वक्तव्य आहे समोर आहे.
आता त्यांच्याकडे काही हातात राहिलेलंच नाही आहे. जी निवडणूक येते त्या निवडणुकीमध्ये पराभवाला सामोरं जायला लागतं आणि त्यामुळे अशी निरनिराळे कुठले ना कुठले विषय घेऊन जेवढं ते मोदीजींना टार्गेट करतील, कारण मोदीजी हे एक जागतिक नेतृत्व म्हणून मान्यता प्राप्त झालेलं आहे, तितकं लोकांचा राहुल गांधींना निश्चितपणे विरोध होत राहणार.
सर, काही लक्षवेधी मांडली, त्यापैकी धोकादायक अनधिकृत बांधकामासंदर्भात तुम्ही महापालिकेच्या आकडेवारीसह लक्षवेधी मांडलेली आहे. काय वाटतं, येणाऱ्या काळात अनधिकृत बांधकामावरती जशास तसा हातोडा पुन्हा पडेल का, या बांधकाम वाढत जाणार?
बघा, कोर्टाने आता निर्णय दिलेला आहे आणि कोर्टाने केवळ मुंब्र्याच्या संबंधीमध्ये लकी कंपाऊंडच्या आणि शीळ फाट्यावरच्या इमारतीबद्दल नाही आहे, तर जे जे सगळे प्रभाग आहेत त्या सगळ्या प्रभागाच्या संबंधितली यादी तयार करून काय कारवाई केली याचं कोर्टाच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून देखील त्यांना माहिती द्यायला लागणार आहे. आणि त्याच्यामुळे हे अशा प्रकारचं जे एक माफिया आहे की जे संयुक्तपणे अशा पद्धतीनेचा अनधिकृत बांधकामाला चालना देतात, अनधिकृत बांधकाम करतात, यांची धाबे पण दणाणलेली आहेत आणि त्यांना आता रस्ता नाही आहे मा बाहेर पळायला. मग महापालिकेतले काही अधिकारी असतील किंवा महापालिकेच्या बाहेरची जी मंडळी आहे, डेव्हलपर किंवा अशा प्रकारचं बांधकाम करणारे भूमाफिया, आणि याचं कठोरपणे कोर्टाने सांगितलेलं होतं, शासनाच्या प्रशासनावर आमचा अजिबात विश्वास नाही. प्रशासनाला वेळोवेळी समोर कागद देऊन, फोटो समोर ठेवून देखील प्रशासन ज्याला म्हणता येईल की पाहिजे त्या ठिकाणी हातोडा मारायचा आणि जिथे समोर मारला पाहिजे, कोर्टाचे आदेश आहेत तिथे मारायचा नाही. आपण ठाण्यामध्ये बघितलं, स्पोर्टिंग क्लबच्या म्हणजे शेकडो खेळाडू त्या ठिकाणी गेली शंभर वर्ष हा त्या ठिकाणी सेंट्रल मैदानामध्ये खेळाडू खेळतात, पण त्यांनी कुठे पत्रा बांधला त्या आमच्या महिला खेळाडूंच्या करता, तिथे एवढ्या तत्परतेने जाऊन हातोडा मारला जणू काही यांना मेडल द्यायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे हे जे काही दुटप्पी वर्तन आहे त्याला कोर्टाने आता चाप बसवलेला आहे. आता प्रश्न हा आहे की महापालिका या सगळ्या लोकांवर कधी कारवाई करणार, ज्यांच्यावर जी जबाबदारी आहे ती जबाबदारी कधी घेणार?
आयुक्त बदलण्याची मागणी सुरू सुरू झालेली आहे विरोधकाकडनं. का वाटतं येणाऱ्या काळात आयुक्त बदलले पाहिजे का अधिकारी बदलले पाहिजे?
असे आयुक्त आले आणि गेले, परंतु ही सिस्टीम जी आहे, मग अनधिकृत बांधकामाची असेल किंवा निरनिराळ्या विभागामध्ये ज्या समस्या निर्माण झालेल्या आहेत त्याच्यावर कुठलीच कारवाई नाही ना. त्याच्यामुळे कुठलेही आयुक्त आले गेले तर अशी काही वातावरण नाही की बाबा आता हे गेले तर नवीन काहीतरी एकदम मोठं काहीतरी होणार आहे. ही सिस्टीम आणि त्याच्यावरची कारवाई जी आहे ती बदलली गेली पाहिजे. आणि त्याच्यामुळे शासनाकडे देखील आम्ही विधिमंडळामधनं मागणी केलेली आहे की तुम्ही आता कठोर कारवाई या बाबतीत करा, कोर्टाला घ्यायची पाळी येते तर शासनानेच आता हे करा, अशा प्रकारचे आम्ही देखील विधिमंडळामध्ये मांडत असतो.
तो एक राजकीय प्रश्न आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका आता जवळ येऊन बसल्या आहेत, तुमच्या नोंदणी देखील वाढत आहे. का वाटतं येणाऱ्या काळात आता महायुती म्हणून, का विरोधकांचं म्हणणं आहे, काँग्रेसचं म्हणणं आहे की एकता चलोचा नारा दिलेला आहे, का वाटतं येणाऱ्या काळात महायुती म्हणून लढणार का एकटा?
हे त्या त्या परिस्थितीनुरूप त्यावेळेला निर्णय घेतला जाईल. आधीपासून अजून तर चालू आहे प्रभाग रचना, मतदार, त्याची सगळी अंतिम यादी, त्यानंतर योग्य वेळेला निश्चितपणे हा निर्णय जो आहे तो आमच्या वरिष्ठ पातळीवर घेतला जाईल.
प्रभाग रचनेवरती काहींनी आक्षेप घेतलेला आहे. का वाटतं येणाऱ्या काळात प्रभाग रचना बदल?
नाही, प्रभाग रचना ही पारदर्शकपणेच करायला पाहिजे. शेवटी जनतेची निवडणूक आहे, त्याची सोयीने काहीतरी बघून त्या ठिकाणी गडबडी करणं खरं म्हणजे अशा प्रकारचा संशय देखील व्यक्त होणार नाही. असं चोख काम ज्यांच्याकडे याचं काम आहे, जबाबदारी आहे, त्यांनी केलं पाहिजे आणि त्यांनी ते करावं.
Thank you.